मित्रांनो आणि सर्व यूट्यूबर व्ह्युअर्स फॅमिली, मी तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला कोपरगाव बाजार पूर्णपणे दाखवणार आहे. तर बाजार बघण्यापूर्वी तुम्ही एकदा साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर कोपरगाव बाजारामध्ये सर्व प्रकारच्या गाई, म्हशी, कारवडी, पारड्या, छोटे मोठे जनावरे विक्रीसाठी येत असतात. आणि ज्या पशुपालकांना म्हशी घ्यायच्या आहे किंवा गाई घ्यायच्या आहे त्यांनी निश्चिंतपणे मला कॉल करू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही म्हैस मुंबई म्हैस जातीची म्हैस आहे. बघा, तुम्हाला म्हशींची क्वालिटी कळेल. तुम्हाला सर्व प्रकारच्या म्हशी मी दाखवणार आहे, गाया पण दाखवणार आहे. ह्या म्हशी कोपरगाव बाजारामधील विक्रीसाठी व्यापाऱ्यांनी आणलेल्या आहे. सध्या ह्या पाराट्या असून दोन दोन चार चार लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहे. ह्या म्हशींची जात मुंबई जात, पंढरपुरी जात, म्हसान जात, त्यानंतर मुर्रा जातीच्या काही म्हशी आहे, जाफराबादी काही जातीच्या म्हशी आहे, काही इलाहाबादी आहे, तर काही म्हशी पंढरपुरी जातीच्या आहे. मुर्रा म्हशी थोड्या प्रमाणात कमी आहे, पण मुंबई म्हशी भरपूर प्रमाणात इथं उपलब्ध आहे. बघू शकता तुम्ही कशा कशा म्हशी आहे. ह्या पाराट्या आहे सध्या. तुम्हाला मांडीवरील म्हशी पण दाखवणार आहे. तर बघा, ह्या म्हशी आहे. ह्या म्हशी खरेदी केल्यानंतर तुम्ही घरी नेऊन यांची ब्रीडिंग करू शकता आणि ब्रीडिंग मार्फत तुम्ही म्हशींचं उत्पादन घेऊ शकता. पशुपालकांनो, ज्या पशुपालकांना म्हशींची आवड आहे त्यांनी म्हैस खरेदी करण्यासाठी माझ्याकडे यावे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस.
तुम्ही या भाकड म्हशी नेल्यानंतर यांची ब्रीडिंग करून आपल्या फार्मिंगवर उत्पन्न काढू शकता. म्हैस जनल्यानंतर कमीत कमी बारा तेरा ते पंधरा लिटरपर्यंत दूध देऊ शकते आणि जास्तीत जास्त वीस लिटरपर्यंत देऊ शकते. याच्यावरती म्हैस दूध देऊ शकत नाही, पण दूध देण्याचा प्रयत्न जर केला तर समजावं की तुमचे खाद्य खानपान चारा व्यवस्थापन चांगला आहे. पशुपालकांनो, ह्या म्हशी पस्तीस चाळीस हजार रुपयाच्या दरम्यानच्या किमतीच्या म्हशी आहे आणि ह्या म्हशी तुम्ही खरेदी करून यांची ब्रीडिंग करून चांगल्या प्रकारे सिमेंट भरून भरपूर प्रमाणात उत्पन्न घेऊ शकता, दूध काढू शकता आणि रतिबासाठी पण दूध तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. तर चला मी तुम्हाला पुढील व्हिडिओ दाखवतो, मांडीवरील म्हशी दाखवतो तुम्हाला. ही बघा पशुपालकांनो, ही जी आहे ही पंढरपुरी आहे मित्रांनो. हिचे वेत दुसरे वेत आहे. काय सॉरी, तुम्ही म्हशीची जात गोत बघू शकता, कास बघू शकता. ऑर्डर बघा तिचा, एकदम छोटी म्हैस आहे, आटोबाज म्हैस आहे. ही कमीत कमी दूध काढील बारा तेरा लिटर आणि हिची किंमत सांगायला मालक सत्तर ते ऐंशी हजार सांगतो, पण साठ एक हजारपर्यंत याची किंमत होऊ शकते, कारण आपलं कोपरगाव मार्केट चांगलं मार्केट आहे त्या हिशोबाने. हे का बटाटाच आहे ना एकदम. वडा बरं पुढं मालक, ओ मालक, आमा थोडी पुढं वडा. बघा पशुपालकांनो, म्हशीची क्वालिटी बघा, एकदम छोटं बटाटा आहे, पोटॅटो. असे क्वालिटी वाज म्हशी घेण्यासाठी तुम्ही कोपरगाव मार्केटमध्ये येऊ शकता. बघा शेतकरी बांधवांनो, पशुपालकांनो, म्हशींची क्वालिटी बघा. मुंबई म्हैस आहे,
बारा बारा लिटर दुधाच्या म्हशी माहिती का?
बारा बारा लिटरच्या म्हशींची दूध देण्याची कॅपॅसिटी आहे. म्हशींची ऑर्डर बघू शकता तुम्ही पशुपालकांनो. याला खाद्य, पेंड, पेंड, वालीस, सुग्रास, त्यानंतर गर्भिणी सारखे खाद्य चारून यांची तब्येत तयार केली जाते मित्रांनो. तब्येत बघा ना कशी आहे मित्रांनो, एक नंबर तब्येत आहे म्हशीची, एक नंबर. ऑर्डर इतकं जबरदस्त आहे की कमीत कमी म्हैस दूध काढील बारा तेरा लिटर दूध. हे बघा ऑर्डर, पशुपालकांनो, म्हैस खरेदी करण्यासाठी तुम्हाला माझा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि तुम्ही निश्चिंतपणे कॉल करू शकता. तर पशुपालकांनो, कोपरगाव बाजार पण चांगला आहे. तुम्ही इथे येऊन पण म्हैस स्वतः खरेदी करू शकता किंवा माझ्यामार्फत म्हैस खरेदी करू शकता. पशुपालकांनो, ही म्हैस बघू शकता. ही म्हैस आहे जाफराबादी. ही पण तुम्ही खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटी आहे आणि या म्हशीची दूध देण्याची क्षमता पंधरा ते सोळा लिटर आहे. मोठी म्हैस आहे, हिला चारा भरपूर लागतो.